दादा काय सांगणार की छगन भुजबळ यांनी आज पत्र मराठा आरक्षण जे मुख्यमंत्री हे जे पत्र जे आहे ते मुख्यमंत्री फडणवीसांकडे याची तक्रार केली जाईल म्हणूनच मी मराठा समाजाला वारंवार सांगतो या जे आरमध्ये खूप ताकद आहे चाळीस पन्नास वर्ष लागली हा जे निघण्यासाठी आणि हे जर एवढं सोपं असतं आरक्षण आणि जे आर तर मराठा समाजाचं मागच कल्याण झालं असतं हे सोपं नव्हतं गरिबांच्या वारला करोडो मराठ्यांच्या पोराला लढावं लागलं तवा मिळाला आणि याच्यावर समजून घ्या आपलेच काही लोक आपल्याच नाश करायला बघते नाशकांपासून सावधरा गैरसमज करून घेऊ नका नसता समाजाचा नाश होईल त्यांचं ऐकून तुम्ही समजून घ्या ज्या आरती हे कोर्टात जायला तयार झालेत जे आरबाबत मुख्यमंत्र्याला पत्र लिहायला लागले तर याचा अर्थ ही आर मराठ्यांसाठी खूप महत्वाचा आहे खूप चांगला आहे मराठ्यांच्या पोरांचं आयुष्य पूर्ण त्यांचं भविष्य याच्यात अवलंबून आहे आणि ते त्यांचं कल्याण होणार आहे म्हणून याने कितीही देव द्या आणि मुख्यमंत्री आठ पानाच देव दे मुख्यमंत्र्याला नाही आठशे पानाच देऊ द्या त्याला कोलून लावणार आहेत कारण तेव्हा का सरकारचा बाप नाही ऐकायला त्याच्यामुळं त्याला काय करायचं तर करू दे सरकारने हेराफेरी करायची नाही जर का हेराफेरी केली ना रस्त्याने फिरून देणार नाही मी सुद्धा सरकारला परस्पर काय कॅबिनेटने काढला राज्यमंत्री मंडळाच्या उपसमितीने काढला त्यांना अक्कल नाही तुला अक्कल येऊ एकट्याला तुला शाना लागून गेला दीड छटा पुस्तकं वाचले म्हणजे काय शाना झाला का तू तू काय घटना समितीचा अध्यक्ष होय का तू राष्ट्रपती आहे म्हणून तुला जे कळत बाकीच्या कॅबिनेट मंत्र्याला काही कळत नाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला अक्कल नाही शिंदे साहेबाला अक्कल नाही अजितदादाला अक्कल नाही सगळ्या मंत्र्याला अक्कल नाही तुला एकट्यालाच लि अक्कल येऊ बी अक्कल सगळ्या दुन्याचं सगळं नाश करून ठेवला सरकारचा सुद्धा मराठ्याचा सुद्धा तू म्हण शिंता कायदे बनाचे काय दुनकुड आता तू म्हणजे सरकारचा बाप व्हायला लागला काय याला जेलला टाकला पाहिजे फडणवीस साहेबांनी याला ठेवलं नाही पाहिजे नाश करायला हे सगळं सरकार बदनाम करून ठेकी कारण एकटा विटीच धरायला लागलाय सरकारला म्हणजे हे हो काय सरकारचा मालक झाला का मालक झाला हे सांगत तसंच ऐकायला आणि सरकारने ऐकून ये आमच्या अजिबात जे मध्ये येरा फेरी करायची आणि प्रमाणपत्र वाटायला सुरुवात करायची नसता पुढचा काळ मग परत म्हणू नका आता विदारक परिस्थिती झाली